नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रुडोंच्या राजीनाम्यानंतर आता काय होणार? भारत आणि कॅनडा संबंध सुधारणार का? भारत आणि अमेरिका संबंधावर त्याचे काय परिणाम होतील वगैरे वगैरे प्रश्न मला लोक विचारत आहेत. पण जसं ट्रम्प यांचा विजय हा एका संपूर्ण बुद्धिबळाच्या पटाचा एक भाग होता, तसा ट्रुडोंचा राजीनामा हा दुसरा भाग आहे. आणि ही केवळ दुसरी स्टेप घेतलेली आहे असं नाहीये, दुसरं पाऊल घेतलं गेलंय असं नाहीये. बुद्धिबळाची जी प्यादी आहेत ना, ती इथून तिथे तिथून तिथे चालवायची कामं चालू आहेत. ती कधीतरी आपल्याला कळतात, कधीतरी कळत नाही, कधीतरी विलंबाने कळत असतात. तेव्हा ट्रुडो गेले ही जी गोष्ट आहे ती तेवढ्यापुरतीच सीमित नाहीये. आणि त्याचा कारक होते ते इलॉन मस्क कसे होते हे मी गेल्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. ट्रम्प जास्त बोलत नाहीयेत या कारकिर्दीमध्ये. गेल्या कारकिर्दीमध्ये ट्रम्प यांना स्वतःलाच बोलायला लागत होतं आणि सगळ्या टीकेचं लक्ष ट्रम्प झालेले होते. पण आता बघा परिस्थिती बदलली आहे, टीकेचं लक्ष बनले आहेत ते इलॉन मस्क बनलेले आहेत. आणि लोक आरोप करतायत की खरा राष्ट्राध्यक्ष कोण आहे, ट्रम्प आहे का इलॉन मस्क आहे म्हणून. तर त्यातला रेटॉरिक उपरोध जो आहे तो सोडून द्या, तो बाजूला ठेवा. इलॉन मस्क काय करायला निघालेले आहेत याचा आधी विचार करा आणि मग तुम्हाला हा सगळा गुंता जो आहे तो गुंता तुमच्या लक्षात येईल की काय चाललेलं आहे ते. ट्रुडोंचं तिकडचं राज्य संपलं आणि त्याच्यानंतर कॅनडा मध्ये खुद्द अमेरिकेलाच त्यांच्याशी जुळवून येणारा नेता, त्यांच्याशी म्हणजे कोणाशी, अमेरिकन डीप स्टेटशी नाही तर ट्रम्प यांच्या विचाराचा नेता तिथे येऊ शकतो अशी एक आपल्याला परिस्थिती आता दिसायला लागलेली आहे आणि ती महत्वाची आहे. मी तुम्हाला मला वाटतं कदाचित एक व्हिडिओ केला होता, त्यात सांगितलेलं होतं की बे बेकायदेशीर स्थलांतरित जे अमेरिकेमध्ये आलेले आहेत त्यांच्यापैकी काही स्थलांतरितांना ते जे न्यूयॉर्क शहरामध्ये राहत होते तिथून गुपचूप बसेस आणल्या गेल्या. ते ज्या हॉटेलमध्ये राहत होते त्या हॉटेलमधून ही माणसं उतरली, बसमध्ये बसली आणि बसेस भरधाव गेल्या कुठे तर कॅनडाच्या सीमेकडे नेल्या गेल्या. कॅनडाच्या सीमेच्या अलीकडे ह्या लोकांना सोडून दिलं. त्याच्यानंतरचा जो निर्जन प्रदेश आहे त्याच्यामधून त्यांनी वाटचाल करत पायदळी कॅनडात पोचायचं अशी एकंदरीत, आणि तिथे त्यांना स्वीकारणारी माणसं कदाचित असतील, सांगता येत नाही, कारण कॅनडाचं सुद्धा बेकायदेशीर स्थलांतरितांचं धोरण काय आहे, कसं आहे, ते कसं बोटचेप आहे ह्याचे ते निदर्शक होतं. त्यामुळे इथे जे कोणी त्यांना स्थलांतरित हवे होते आत टाकण्यासाठी ते कदाचित ऑलरेडी कॅनडामध्ये गेलेले असू शकतात बरेचसे जण. आणि मग आता ट्रुडो तिथून हलल्यानंतर त्या स्थलांतरितांचं काय होईल थोडासा विचार करा. हे इथेच थांबणार नाहीये. इलॉन मस्कचा मी उल्लेख मुद्दाम केला कारण ट्रुडो जातील हे ही भविष्यवाणी ट्रू ही इलॉन मस्कची होती आणि ती ट्रम्प जिंकले त्याच दिवशी त्यांनी केलेली होती. आता इलॉन मस्क यांचं जे स्टारशिप आहे ना, ते स्टारशिप हे युरोपकडे वळलेलं आपल्याला दिसतं आणि मी त्याच्यावर व्हिडिओ केलेले आहेत की ब्रिटनचे पंतप्रधान ब्रिटनचे पंतप्रधान स्टारमर यांच्या विरोधामध्ये केवढी मोठी आघाडी इलॉन मस्क यांनी उघडलेली आहे हे आपण बघतो आहोत. आणि त्यांच्यावरती केवळ म्हणजे राजकीय त्याला म्हणतात संधी साधूपणा नाही, तर मॉरली करप्ट सरकार आहे हे, ज्या सरकारला स्वतःच्या प्रजेवरचे बलात्कार थांबवता येत नाहीत आणि पॉलिटिकली करेक्ट असण्यासाठी म्हणून हे बलात्कार जे आहेत ते ते उजेडातही आणू द्यायचे नाहीयेत. साधी इन चौकशी करायला हे सरकार तयार नाही, त्यांचा पक्ष त्यांनी ठराव आणून चौकशी होणार नाही म्हणून सांगितलं गेलेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये इलॉन मस्कने आघाडी उघडलेली आहे. तेव्हा चाललंय काय लक्षात घ्या. पहिला फाईव्ह I केवढं मोठं आपल्या समोर होतं की अमेरिका, कॅनडा, ब्रिटन, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड हे पाच देश मिळून फाईव्ह I. ते जे पाच डोळे आहेत ते डोळे जगावरती देखरेख करतायत, त्यांच्याकडे सगळा गुप्तचर खाती त्यांची इंटेलिजन्स गोळा करतात आणि त्यानुसार आपापल्या कारवाया करतात वगैरे. रसभरीत वर्णन आपण ऐकली. त्याच्यातला एक डोळा जो आहे तो इलॉन मस्कने आपल्या हातात घेतलाय. दुसऱ्या डोळ्यावरती असं शरसंधान चाललेलं आहे की तो कितपत सुटेल मला शंका आहे. आता ब्रिटनमध्ये तुम्ही वाचलं असेल कदाचित की तुम्ही जर का त्या बलात्कारांच्या ज्या केसेस आहेत त्याचा धोशा लावलात की त्याचा छडा लावा म्हणून, तर तुमच्यावरतीच कारवाई होऊ शकते. अशा पद्धतीने नियम बनवले गेलेले आहेत. म्हणजे सर्व बाजूनी झाकपाक चालू आहे. आणि हे कशासाठी कोंबडं झाकताय कशासाठी स्टार्मर साहेब, केअर स्टार्मर जे आहेत ते उत्तर नाहीये, पण कदाचित नंबर त्यांचा लागू शकतो. त्याही पलीकडे जाऊन मी सांगितलं फ्रान्समध्ये अस्थिर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ते सरकार सुद्धा किती टिकणार माहिती नाहीये. जर्मनीची अवस्था तीच आहे. आता ही सगळी नावं विचारात घ्या तुम्ही. कॅनडा गेला, युके मध्ये खळबळ, जर्मनीत खळबळ, फ्रान्समध्ये खळबळ. हे तीन जे हिरे आहेत, युके, जर्मनी आणि फ्रान्स, ही तीन जर का हलली तर त्या युरोपियन युनियनचं काय होणार हो?
विचार करा तुम्ही. म्हणजे ट्रम्प यांना सर्वात मोठा विरोध कोण करत होतं? तर अमेरिकेतले करतच होते, पण त्यांच्या साथीला उभे होते ते हे युरोपियन युनियनवाले. त्या त्यांच्यावरती आता ते स्टारशिप तिकडे गेलेलं आहे. आणि मग मूळ हेतू काय आहे मला सांगा? काय कॅनडाचं राजवट बदलणं हे ट्रम्पचा हेतू आहे? युकेची राजवट बदलणं हा हेतू आहे की जर्मनी आणि फ्रान्सची राजवट बदलणं हा हेतू आहे? हेतू तो नाही आहे मित्रांनो, हेतू तो नाहीये. परत एकदा विचार करा, हे सगळे नेटोकडे चाललंय. स्टारशिप जे आहे ते मी युरोप म्हटलं खरं, पण युरोपात काय आहे तर नेटो आहे. नेटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. ह्या नेटोच्या नावानी अमेरिका दरवर्षी पाण्यासारखा पैसा खर्च करत असते. नेटोच्याच नावानी अफगाणिस्तानामध्ये युद्ध लढवलं गेलं, नेटोनी नेटोच्याच नावानी इराकमध्ये युद्ध लढवलं गेलं आणि नेटोच्या शपथा घेत घेत लिबिया असेल आणि कुठे कुठे कारवाया केल्या गेल्या. आता युक्रेनमध्ये चालू आहे. तुम्हाला आठवत असेल मूळ मुद्दा काय होता, पुतीनचा आक्षेप कशाला होता की तुम्ही युक्रेनला ईयू मध्ये घेऊ नका, युक्रेनला नेटोमध्ये घेऊ नका, हा आक्षेप होता. आठवतोय तुम्हाला? आणि मग तो आक्षेप का नाकारला गेला? त्याच्यानंतर पुतीननी चढाई केली आणि आता फरफट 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 चालू आहे. संपूर्ण युरोपाची आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली आहे, कारण तेल चौपट किमतीला विकत घ्यावं लागतंय. असे देश टिकू शकत नाहीत. इतके डबघाईला आलेले देश असून सुद्धा ह्यांचा दुरभिमान इतका स्ट्रॉंग आहे की त्यांना आपल्या झालेल्या चुका मान्य करण्याची वृत्ती आपल्याला दिसत नाहीये त्यांच्यामध्ये. तेव्हा स्टारशिप येणारच. ते जर का स्वतःहून सत्ता सोडायला तयार नसतील तर वातावरण तयार केलं जाईल ज्याच्यामध्ये ही आहुती पडणार आहे. तेव्हा एक ट्विटर विकत घेतलं त्यावेळेला सगळेजण इलॉन मस्कला हसत होते, कशाला एवढा मोठा खर्च केलाय, त्याच्यामधून ह्याला पैसा मिळणार आहे काय, आणि काय काय केलं होतं आठवतंय तुम्हाला? ट्विटर मधले सगळे जाहिरातदार सोडून गेलेले होते, त्यांच्यावरती दडपण आणलं होतं की ह्याच्यामध्ये जाहिराती द्यायच्या नाहीत म्हणून. आठवतंय? इलॉन मस्कनी मग त्याच्यानंतर सबस्क्रिप्शन सुरू केली त्या तुटपुंच्या उत्पन्नावरती. इतरही काही उपाय त्यांनी केले, ऐंशी टक्के स्टाफच काढून टाकला, त्यामुळे ऑपरेटिंग एक्सपेन्सेस जे आहेत ते त्यांनी आटोक्यात आणले. अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. पण ट्विटर विकत घेतलं म्हणून इलॉन मस्कला हसणारे लोक जे आहेत ते आता कपाळाला हात लावून बसलेले आहेत, कारण त्यांनी ते शस्त्र वापरून केवळ अमेरिकेमधली राजवट बदलली नाही तर आता कॅनडाची बदलली आणि त्याचं स्टारशिप हे युरोपकडे चाललंय. आणि ह्या सगळ्याचा हेतू काय आहे तर नेटो नेटो डिस्मॅन्टल करा.
आश्वासन कोणी दिलं होतं? आश्वासन दिलं होतं डोनाल्ड ट्रम्प यांनी. युरोपियन देशांना जर का स्वतःच्या संरक्षणावरती पैसा खर्च करायचा नसेल तर नेटो बंद करा, अमेरिका एवढा खर्च करू शकत नाही. हे कोण सांगत होतं? हे डोनाल्ड ट्रम्प सांगत होते आणि त्यांच्या प्रचार मोहिमेत सांगत होते. असं कोणी म्हणू शकणार नाही की जे प्रचार मोहिमेत सांगितलं नाही ते आता ट्रम्प करतायत. हो, लक्षात घ्या, अजून ट्रम्प सत्तेवर आलेले नाहीये, ट्रम्प सत्तेवर आलेले नाहीये, शपथविधी झालेला नाहीये, पण तो शपथविधी व्हायच्या आधी जमीन भुईसपाट करायचं काम चालू आहे. ती भुईसपाट झाली की ट्रम्प यांचे जे रणगाडे आहेत ते कशा वेगाने त्याच्यावरून जातील, नुसती कल्पना केली तरी तुम्हाला मजा वाटेल. मजा खरंच येते, कारण हेच सगळे शत्रू आहेत जे मोदींना छळत होते. लक्षात घ्या, हीच अमेरिकन डीप स्टेट, हेच जस्टिन ट्रुडो आहे ना, हीच युके जे आपल्याकडे येऊन तारे तोडत होते. पाकिस्तानी माणसांचे गँगरेपच्या गोष्टी ह्यांनी आतमध्ये दडवायच्या आणि लोकशाहीची जी वार्ता आहे त्या सगळ्या भारताला ऐकवायच्या. कान किटलेले होते आमचे अक्षरशः. जर्मनी आणि फ्रान्सनी एवढा तार लावलेला नव्हता त्यांची, पण ते सुद्धा काही कमी नाहीयेत. युक्रेनवरच्या युद्धामध्ये खुमखुमी जी होती ती याही राष्ट्रांना होती, याही राष्ट्रांना होती. खर्च वाचवायचा असेल, सरकारचा वायफळ खर्च वाचवा, हे अमेरिकन सरकारचं आता इथून पुढे धोरण असणार आहे. त्याला सगळे लोक हसत होते, हसत होते की हे कसं करणार आहे, उगाचच काहीतरी लंब्या चौड्या गोष्टी करतायत आणि सरते शेवटी काही न करता ट्रम्प पाय उतार होतील. पण गोष्टी चालल्यात कुठे ह्याचा विचार करा मित्रांनो, हे साधं नाहीये. डीप स्टेट डिसमॅन नेटो डिसमेंटल म्हणजे डीप स्टेट डिसमेंटल, लक्षात घ्या. कारण अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणावरती वर्चस्व कोणाचा आहे? एक पेंटॅगॉनचा आणि दुसरा डीप स्टेटचा. का आहे वर्चस्व पेंटॅगॉनचा? कारण एकामागून एक युद्ध छेडायचे. युद्ध का छेडायचे? कारण वेपन्स लॉबी आहे. हे सगळं काम करतंय कोण? डीप स्टेट करते. ही सगळं जे संगनमतानी कामं चाललेली होती ह्याला कुठेतरी खोडा घालण्याची गरज आहे. ते जर का तिथे खीळ घातली तर पुढची पुढची कामं होतील. बाकी ते बेकायदेशीर जे निर्वासित आहेत त्यांना निघा काढायचं काम सोपं होऊन जाईल, कारण हे सगळे भुईसपाट होतील. आणि म्हणून मग सरते शेवटी ते जे मावळतं साम्राज्य असतं ना, त्यांनी किताब देऊन टाकलेत सगळ्यांना.
अवॉर्ड ऑफ काय ते medal of freedom, medal of freedom दिलं गेलेलं आहे. त्या मेडल ऑफ फ्रीडमचं करायचं काय? कॅश पटेलनी कालच सांगितलं, हे जे कोणी मेडल धारी लोक आहे त्यांच्यावरती क्रिमिनल केसेस होतील आणि त्याच्यापासून ते त्या मेडलमुळे वाचू शकणार नाहीत. याचाच अर्थ एवढाच आहे, आपल्याकडे चाललं होतं ना ते अवॉर्ड वापसी, म्हणजे कुठली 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 पारितोषिकं मिळालेले सगळे मोठे मोठे लोक सांगत होते, हे मोदी मोदींच्या विरोधात उठलेले होते आणि मग ते सांगायचे की आम्ही आमची बक्षिसं परत केलेली आहेत, बक्षिसच परत केली म्हणे त्यांनी, म्हणजे एकही पत्र कोणीच पाठवलं नाही, त्याचे मिळालेले पैसे पण कोणी सरकारला पाठवले नाहीत, पण वर्तमानपत्रातून गवगवा भरपूर होता की कसं आम्ही परत केलेलं आहे, सगळं परत केलेलं आहे. तर हे जे कोणी आताचे मेडल ऑफ फ्रीडम वाले आहेत ना, त्यांची अवस्था इकडच्या अवॉर्ड वापसीसारखी होणार आहे. कारण तिथे सुद्धा तिथे क्रिमिनल केसेस जर का कॅश पटेल म्हणत असेल तर त्याला नक्की माहिती आहे तो काय बोलतो ते, त्याला नक्की माहिती आहे. ते कधी होत आहे तेवढंच बघायचंय मित्रांनो. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.